मित्रांनो, उन्हाळा कडक पडतोय आणि या तीन गोष्टी तुमच्या जर गाडीमध्ये असतील ना, तर गाडीला आग लागण्याचे चान्सेस आहेत. नंबर वन, वॉटर बॉटल भरले असेल ना, तर डायरेक्ट ऊन पडेल असे बॉटल जागेवर ठेवू नका, नाहीतर हे लेदर आहे ना, ते जळू शकतं. का ही जी बॉटल आहे ना, ते फोकल लेन्स म्हणून ऍक्ट होते आणि ते बघू शकता एकाच ठिकाणी कसे सगळे किरण जमा होतात, त्याच्यामुळे ना आग लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. मित्रांनो, सेकंड जी गोष्ट आहे ना, ती लायटर. डॅशबोर्डवर बघू शकता इथे लायटर आहे, हे पण ठेवू नका, कारण त्याच्यामध्ये फ्लेमेबल लिक्विड आहे आणि जर चुकून फुटलं तर गाडीमध्ये आग लागण्याचे चान्सेस जास्त आहे, म्हणून लायटर सुद्धा ठेवायचं नाही. आणि थर्ड, पॉवर बँक ही पण ठेवू नका गाडीमध्ये, कारण ह्याच्यातली बॅटरी जर फुटली तर नक्कीच तुमची गाडी जळणार. या तीन ज्या गोष्टी आहेत ना, मी म्हणेन की Avoid करा गाडीमध्ये ठेवायला. आणि डायरेक्ट जी सनलाईट येत असेल ना, तर ती तुमच्या गाडीमध्ये अशा गोष्टींमुळे ना आग पेटवू शकते. तर या तीन इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, ते Avoid करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.